नाही पालकमंत्री ह्या उद्घाटनला छोट्या छोट्या उद्घाटनाला आम्ही त्यांच्यासाठी मोठे उद्घाटन ठेवलेले उदाहरणार्थ आपला बेडकचा आरकचा रेल्वेचा ब्रिज आहे तो मंजूर झाला त्याला बीच कुठे आले त्याचं टेंडर झालं कॉन्ट्रॅक्ट फायनल झाला त्यानंतर पुन्हा एक हॉस्पिटल उपकेंद्र सलगत उपकेंद्र मोठं तयार झाले तर त्याचे पद पीएससी तयार झाली मोठी तयार झाली त्या अशी उद्घाटन अशी मोठी मोठी उद्घाटन आम्ही ठेवलेली की जेणेकरून पालकमंत्री असतील त्या डिपार्टमेंटचे मंत्री असतील त्या माध्यमातून आम्ही ते उद्घाटन घेणार आहोत बावीस असू दे चाळीस असू दे मध्यंतरी दादाने हे पण सांगितलं होतं की ज्या ठिकाणी बेचाळीस उमेदवार निवडून आले नगरपालिकेच्या नगरसेवक निवड आले ते भाजपच्या चिन्हावर निवडून आले आणि त्या सीट आमच्या कायमच्या राहतील त्यासाठी आम्हाला बाकीच्या सीटमध्ये महायुतीमध्ये चर्चा होईल पण ते बेचाळीस सीट काय आल्या त्या सीटमध्ये हा अधिकार हा भाजपच्याच कॅन्डिडेटचा असणार आहे असं तिने पहिलं पण डिक्लेअर केलं होतं त्यामुळं बावीस त्यातले बावीस असतील कोण त्याचं काही नावं डिक्लेअर केली आहेत कोणाची त्यामुळं नावं न डिक्लेअर करतात बेचाळीस सीट म्हणले ते पण त्यावेळी म्हणले होते त्यामुळे बेचाळीस नावं काही डिक्लेअर केली नव्हती आज बावीस म्हटले तरी पण नावं डिक्लेअर नाही पण जे ज्येष्ठ श्रेष्ठ आदरणीय सगळे आमचे असतील कार्यकर्ते जे एकनिष्ठ कार्यकर्ते आहेत तर त्यांचा विचार निश्चित होणार आहे त्यामुळे दुमत नाही आहे असं नाही की त्यांचा विचार होला केला जाणार नाही आणि नवीन आलेल्या लोकांना कंडिशनल काय त्यांचं ठरलंय दादांचं त्यांचं काय ठरलं त्यावरती ते डिशन घेतील त्यामुळे असं नाहीये हा हा प्रश्न हा झाला दादा काय बोलले दादा बोलले दादा बेचाळीस बद्दल पण बोलले काल बावीस बद्दल पण बोलले त्यामुळे नावागणी कधी बोललेलं नाहीत पण हा थोडासा कॉम्प्लिकेशन थोडंसं तिथं झालं कारण जयश्रीताई पाटील आल्या पक्षामध्ये वहिनी आल्या पृथ्वीराज पाटील आले पक्षामध्ये आणि त्यामध्ये त्यांचे जे सवंगडी होते ते त्यांच्या सवंगडीला न्याय द्यायचा ह्या उद्देशानं थोडेसे ते बोललेले आहेत त्यामुळे असं काही नाहीये आणि मिदो हा भाग आपल्याकडे नाहीये ह्या गोष्टीवर नाही तर ते भाषणात बोलतात वैयक्तिक असं मिटिंगमध्ये असं बोलत आहेत भाषणात बोलतात आणि भाषणात बोललेलं किती खरं धरायचं किती खोटं धरायचं ते आपण ठावायचं